नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. आपण आपल्या एज अकॉर्डिंग म्हणजेच आपल्या वयानुसार आपल्या कपड्यांची निवड करत असतो आणि 40पेक्षा जास्त वयाच्या स्त्रिया या शक्यतो कॉटन किंवा लिननच्या साड्या नेसण्याला जास्त प्राधान्य देतात. जर तुम्ही 40+ असाल आणि कॉटनच्या साड्या नेसत असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या नवीन कॉटनच्या साड्यांचे कलेक्शन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या मसलिन कॉटन फॅब्रिकच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर नेहमीपेक्षा वेगळी आणि आकर्षक अशी प्रिंट केलेली आहे आणि या साडीला जरीचे काठ असल्यामुळे ही साडी खूप सुंदर वाटते आणि या साडीसोबत दिलेल्या ब्लाऊजवर देखील सिक्वेन्सचे वर्क केलेले असल्यामुळे त्याला डिझायनर ब्लाऊजचा लुक येतो. सध्याच्या ट्रेंडिंग मसलिन कॉटनच्या साड्यांमध्ये सध्या ही मंजिरी साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेली ही साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि क्लासी वाटते. या संपूर्ण साडीवर फ्लॉरल प्रिंट केलेली आहे आणि या साडीवरील कॉन्ट्रास्ट ब्लाऊजवर देखील थ्रेड वर्क आणि सिक्वेन्सचे वर्क केलेले आहे. या साडीला जरीची काठ असल्याने ही साडी तुम्ही फंक्शनल वेअर म्हणून किंवा कॅज्युअल वेअर म्हणून देखील नेसू शकता. सध्याच्या मसलिन कॉटन फॅब्रिकच्या साड्यांमध्ये ही डिझाईन सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. यातील सगळेच कलर हे खूप ब्राईट आणि सुंदर आहेत. या साडीवर प्रिंट सोबतच मिरर वर्क केलेले असल्याने ही साडी अजूनच आकर्षक वाटते. या साडीला देखील हेवी जरीची बॉर्डर आहे. या साड्या 1000 रुपयाच्या आत आणि बजेटमध्ये असल्याने सध्या मार्केटमध्ये या साड्यांना खूप डिमांड आहे. मसलिन कॉटनच्या साड्यांमध्ये ही डिझाईन सुद्धा हॉट सेलिंग साड्यांपैकी एक आहे आणि यातील सगळेच कलर खूप सुंदर आहेत. जर तुम्हाला यातील काही साड्या ऑर्डर करायच्या असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देत आहे. तुम्हाला हव्या असलेल्या साडीचा स्क्रीनशॉट त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.